नमस्कार, पाहूयात आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या अडचणीत वाढ. महाराष्ट्र सरकारमध्ये सहकार मंत्री असलेल्या सुभाष देशमुख यांना सेबीने जबरदस्त दणका दिला आहे. गुंतवणूकदारांचे 75 कोटी रुपये परत न केल्याने देशमुख यांच्या लोकमंगल संस्थेची खाती गोठवण्याचे आदेश सेबीने दिले आहेत. त्यामुळे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांची मालकी असलेल्या लोकमंगल समूहाने गुंतवणूकदारांकडून घेतलेले 75 कोटी रुपये 3 महिन्यात परत करावेत असे आदेश सेबीने दिले होते. मात्र हे पैसे विहित कालावधीत परत करण्यात न आल्याने सेबीने अखेर लोकमंगल समूहावर कारवाई केली आहे. सेबीच्या कोणत्याही नियमाचे कोणतेही उल्लंघन लोकमंगलने केलेले नसल्याचे स्पष्टीकरण सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिले. लोकमंगलचे नाव जिथे आहे तिथे कोणावरही अन्याय होणार नाही असे प्रतिपादन सहकार मंत्र्यांनी केले. जनता न्यूजसाठी इरफान पटेल, सोलापूर.
घ्या. त्याच्याप्रमाणे जसे जसे शेअरची मागणी येते तसं तसं आपण शेअरचे पैसे परत द्या. जशा सेबीच्या गाईडलाईन दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आपण पैसे परत द्यायला लागलेला. परंतु दुर्भाग्यानं म्हणजे काय असं देशातल्या प्रत्येक राष्ट्रीयकृत बँकेला, प्रत्येक नागरी बँकेला, सर्व सहकारी बँकेला देशातलं आजपर्यंतच्या इतिहासातलं पहिलं उदाहरण आहे की मी माननीय केंद्रीय वित्त मंत्र्याला सुद्धा हे पाठवणार आहे की देश असं का घडलं की देशात एवढी माझी खाते आहेत, म्हणजे लोकमंगलची खाते आहेत ही सगळ्या म्हणजे राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, नागरी बँका, सगळ्या बँकेत पत्र आहे की आमची खाती एवढी खाते आहेत, बरं झालं यातून चांगल्यात एक दिल्याने नसेल तर ते चुकीचं आहे, परंतु ज्या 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 लोकांनी मागणी केलेली आहे त्या लोकांना दिल्या 3 महिन्यात कारवाई पूर्ण करावी असेल. परंतु कारवाई कसं आहे की कारवाई म्हणजे ते प्रक्रिया आहे, त्या प्रक्रिया 3 महिन्यात नाव लागलेलं आहे, तिथून कुणाचंही शोषण होणार नाही, तिथं कुणावर ते अन्याय होणार नाही, एवढीच ग्वाही या निमित्तानं तुम्हाला देतोय. कुठंच अन्याय होणार.